पुन्हा येईन पुन्हा येईन म्हणत्याला आलंय, हे पुन्हा कवा जाईल आम्हाला झाले.
हां,
ही एवढी जर शंभर गुंठ जमीन गेली तर आमच्या आई वडिलांनी आम्हाला त्या जमिनीच्या जीवावरती आता आम्ही शिक्षण बिक्षण घेतली.
काळूमवाडी जिथं सोडून आलेलो आहे त्या अजून तिने आमच्या जमिनी वर्ग एक केलेला नाहीत आणि आमची जी पाण्याच्या बाहेर जी शेती आहे त्या शेतीसुद्धा तिने आम्हाला पैसे दिलेले नाहीत. आणि काय सांगते सरकार दहा पट पाच पट.
आता आमची जमीन गेली, आमदार म्हणतात आम्ही राजीनामा देतो, खासदार म्हणते आम्ही पुढं आहे, काय करणार आहे ती?
विकास हा उद्योगवाल्यांचा, धंदेवाल्यांचा, दोन नंबरवाल्यांचा विकास होणार. अदानी.
जिल्ह्याचे नेते काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष आमदार सतेज उर्फ बंटी पाटील यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक कोल्हापूर जिल्हा बहुउद्देशीय कृषी पूरक सहकारी संस्था गगनबावडा, संस्थापक चेअरमन विलास भिकाजी पाटील.
शक्तीपीठ महामार्ग, अर्थात हा शक्तीपीठ महामार्ग आता कळीचा मुद्दा ठरतोय. कोल्हापूर जिल्ह्यासह राज्यातील बारा जिल्ह्यांमध्ये हा शक्तीपीठ जाणार असल्यानं आता विरोधाची धार आणि समर्थनाची धार तीव्र होताना दिसते. याच मुद्द्यानं विधानसभेत देखील गदारोळ झाला आणि महायुतीचे नेते आता हा शक्तीपीठ होणारच या मुद्द्यापर्यंत येऊन थांबलेत. मात्र याबाबत शेतकऱ्यांची काय भूमिका आहे? शक्तीपीठ व्हायला पाहिजे का की नको व्हायला पाहिजे? शेतकऱ्यांशी चर्चा करणार आहे आपण. रानातील शेतकरी असतील, येणार जाणारे शेतकरी असतील, त्यांची जमीन किती जाते, त्यांची शक्तिपीठासंदर्भातली काय भावना आहे, या अनुषंगाने आपण त्यांच्याशी चर्चा करणार आहोत. चला जाणून घेऊया काय वाटतंय त्यांना. काय सांगाल, आज तुमची शेती शक्तिपीठात जाणार आहे का आणि जाणार असेल तर किती जाणार आहे?
माझी दोन एकर जमीन जाणार आहे. ती जर सगळी गेली तर आम्ही खायचं काय? परत तुम्ही पैसे देतो म्हणताय, पण पैसे घेऊन करायचं काय आम्हाला? मुलं बाळं कशा जगवायची? त्यामुळं आम्ही शेती शक्तिपीठला आमचा फार विरोध आहे.
बरं, शक तुमची जी शेती जाणार म्हणताय ती सुपीक आहे का नापीक आहे, कशी आहे?
सुपीक आहे, सगळी बाग आहे ती आता पाणी आत्ता आलं आहे, त्यामुळं का नाही सुपीक केलेली आहे सगळी जमीन.
बरं,
त्यामुळं आम्ही जमीन देणार नाही.
देणार नाही बरं, सरकार तुम्हाला दुप्पट चौपट पाचपट देणार अशा चर्चा ऐकायला मिळतात, गावात आहेत, त्याच्याबद्दल तुमचं काय मत आहे?
नाही. आम्हाला पाच पटनी दहा पट दिलं तरीसुद्धा आम्हाला शेती आमची द्यायची नाहीच आहे. आम्हाला शेती ही आमची उपजीविकेचं साधन आहे, त्यामुळं आम्ही शेती देणारच नाही.
तुमची सरकारी शेती देणार नाही म्हणतात, तुमची काय भूमिका, तुमची किती जमीन जाते यात?
मी आधीच मी आता शक्तीपीठ बाधित आहेच. ह्याच्या आधी मी प्रकल्पग्रस्त, काळूमवाडी प्रकल्पग्रस्त आहे, तिथं आमची जमीन गेलेली आहे.
हां, बर बर,
त्या जमिनीच्या बदल्यात आम्हाला इथं तीन एकर जमीन दिली आहे, त्यातली आता आमची अडीच एकर जमीन जाते आहे.
हां,
त्यामुळं आम्हाला शक्तिपीठाला जमीन द्यायचीच नाही आहे,
द्यायचीच नाही. शक्तिपीठाला चार पट पाच पट दर देणार म्हणतात, विकास होणार म्हणतात शक्तीपीठ जर झाला तर, त्याबद्दल तुमचं काय मत आहे?
सरकारची सरकारची भूमिका ही पूर्ण चुकीची आहे. कारण आता आम्ही जे काळूमवाडी जिथं सोडून आलेलो आहे त्या अजून तिने आमच्या जमिनी वर्ग एक केलेला नाहीत आणि आमची जी पाण्याच्या बाहेर जी शेती आहे त्या शेतीसुद्धा तिने आम्हाला पैसे दिलेले नाहीत. आणि काय सांगते सरकार दहा पट पाच पट, आम्हाला शंभर पट जरी दिलं तरी आम्ही शेती द्यायला तयार नाही. तिने फक्त आमच्या रानात यावं.
म्हणजे
मग आम्ही काय आहे ते दाखवतो, शेतकरी काय आहे किंवा आमची काय संघटना काय आहे ते आम्ही त्यांना एका हे सांगू शकतोय.
म्हणजे काही झालं तरी तुम्हाला द्यायचं नाही.
नाही, आम्ही स्वतः जीव जरी गेला तरी आम्ही त्या जमीन सोडायला तयार नाही.
काय सांगाल, शक्तीपीठाचा मुद्दा चर्चेत आहे, तुमची जमीन जाते काय काय किती जमीन जाते?
माझी जाते की जमीन, माझी सत्तावीस गुंठ जाते.
साधारण सत्तावीस गुंठे जाते.
हो.
साधारण तुमची काय नेमकी भूमिका आहे शेतकरी म्हणून, काय व्हायला पाहिजे?
शेतकरी हा चांगला शेत शेतकरी हा शेतकरी राजा आहे.
बर,
काय जनता जनतेला जर टिकवायचं असेल, शेतकऱ्याला जर टिकवायचं असेल, या सरकारनं अजिबात त्यांनी हे केलं नसलं पाहिजे.
हम्म.
रस्त्याचं नाव काढले, दुसरा मार्ग असताना यांनी आपल्या शेतकऱ्यांना का हे करायचं, मारायला ठरले का त्यांनी? आम्हाला ही जमीन द्यायची नाही आहे. काय जर जीव जरी आमचा गेला तरी आम्ही जमीन देणार नाही.
काय वाटते तुम्हाला, तुमची जमीन जाते याच्यात?
आमची जमीन जाते जवळपास आमच्या भावाभावांची मिळून ऐंशी गुंठ ते ब्याऐंशी गुंठ जमीन जाते शक्तीपीठ महामार्गामध्ये.
जमीन जाते. ओके. तुमची एकूण जमीन किती आहे?
आमच्या आम्हा भावाभावास एक शंभर गुंठ्यापर्यंत जमीन आहे आम्हाला.
हा,
आता ते सगळीच्या सगळे शक्तीपीठ महामार्गात जाते. मग आता ही एवढी जर शंभर गुंठ जमीन गेली तर आमच्या आई वडिलांनी आम्हाला त्या जमिनीच्या जीवावरती आता आम्ही शिक्षण बिक्षण घेतली. आता पुढं म्हणजे करायचं काय, तर कसला म्हणजे कशासाठी म्हणायचं? तुमच्याकडं नागपूर रत्नागिरी महामार्ग अवेलेबल असताना एवढा हट्टास कशासाठी हा का करा लागलाय म्हणायचे? बरं, तुम्ही एखाद्या कधी शेतकऱ्याची भावना विचारात घेतली आहे काय? शेतकऱ्याबद्दल कधी तुम्ही हे केलेलं आहे काय? अहो, आम्ही त्या हरकती दाखल केल्या, तिची साधी सुनावणी पण याने घेतली नाही.
बर. पहिल्यांदा तुम्ही विरोधाचा झेंडा घेतलेला, हसन मुश्रीफांना याबद्दल जाब विचारलेला, त्यानंतरचा आजपर्यंतचा लढा, नेमकी काय भावना आहे शेतकऱ्यांची, वातावरण काय शक्तीपीठ संदर्भात?
नाही, साधारणतः एक पंधरा सोळा महिने झाले. आता तुम्ही जर इथं बघितलं, इथं कुठेतरी चिन्ह आहे बघा, हे चिन्ह आहे, हे इथून हे जमीन अशा जाणार आहेत.
हा हा
हे पंधरा सोळा महिने आम्ही लढा द्यायला लागलो म्हणजे काय की हे जवळपास आम्हा आज जर हा शक्तीपीठ महामार्ग जर काय म्हणजे जर झाला किंवा काय, तर आज आमच्या एकुंडीसारख्या गावाला तलाट्याची गरज नाही, कोतवालची गरज नाही, आणि इथला सत्तर ते ऐंशी टक्के शेतकऱ्याला म्हणजे भीक मागण्याची वेळ येणार.
हा
मग आम्ही साधारणतः पंधरा सोळा महिने आमची एकच जिद आहे, काय जरी झालं तर एक इंच सुद्धा आम्ही शक्तीपीठाला जमीन जाऊ देणार नाही.
तुमचे सहकारी म्हणतात जाणार शेती, आम्हाला जाऊ द्यायची नाही, तुम्हाला काय वाटतंय?
जाऊच देणार नाही आम्ही.
किती जात तुमची शेती जाते?
आमची बारा एकर जाते.
बारा एकर जाते
होय, काळा मोडला पंधरा एकर गेली.
आणि आता बारा एकर,
बारा एकर म्हणजे आम्ही इथे नाही भूमी म्हणूनच घेणार आहे. मग आम्ही काय करायचं, आम्ही काय उपयोग? आम्ही पैसे देऊन पत्ते पण आम्ही पासपोर्ट देतो की आम्हाला खा ही देऊन देऊ, मंत्रीपद देऊन देत की आम्ही आमदार खासदार देऊन देत, आम्ही बी देतो की त्यांनी पासपोर्ट हे देतील का विचार? आम्ही पण द्यायला तयार आहे की
म्हणजे तुमच्या जमिनींचा भाव करणाऱ्यांचा भाव करायला तुम्ही तयार आहे, त्यांचे काय असेल ते जमिनी तुम्ही द्यायला तयार.
तयार आहे, तयार आहे, आम्ही तयार आहे, देणार देणार.
पण शक्तीपीठ झाला तर विकास होईल म्हणतात.
त्यांचा होणार, आमचा काय होणार? आम्ही मग असं भीक मागत फिरायला पाहिजे मग कुठेतरी.
काय होणार आमचं?
हां हां
आमचं काय होणार? रस्ता होणार, त्यांचे जे वाहनं फिरणार, आम्ही काय शेतकऱ्यांनी काय करायचं?
हां हां
चार ढोरं पाळल्यात, हे केलं, आम्ही वैरण घालायचं कुठले घालणार?
हां हां
आता आमची जमीन गेली. आमदार म्हणतात आम्ही राजीनामा देतो, खासदार म्हणतो आम्ही पुढं आहे. काय करणार आहे ती? राजीनामा त्यावेळी इलेक्शन पुरतं म्हणाले ते तो राजीनामा हे करता ते करता. काय केलं त्यांनी? शब्द दिला नुसता, शब्द दिला तो पाळावं का? शेतकऱ्याला तुम्ही डबऱ्यात घालायचा. काळ मोडलं गेली आमची जमीन सगळी, आता आम्ही जाणार, मग आम्ही कुठं जायचं? पैसे तुम्ही देऊन आम्ही काय करायचं? आमची डुई जगणार, पोरांची कशी जगणार? आधी नोकऱ्या नाहीत, पोरांची लग्न होत नाहीत, काय करायचं शेतकऱ्यांनी? काय मरायचं आहे? मग तुम्ही किंमत नाही हो शेतकऱ्याला, तुमचीच किंमत किंमत धरलायचं, आमची किंमतच नाही.
म्हणजे काय जरी झालं तर शेतकऱ्याला गृहीत धरणं झाल्यात नेतं.
धरण धरणं झाल्या, गृहीत धरणं झाल्या,
मग काय यानंतर काय पवित्र असणार आहे तुमचं जर शक्तीपीठ होणारच म्हणणं लागले?
आम्ही होऊच देणार नाही. काय होऊन द्या आमचं, मग असं बी मरणार आहे तसंही मरणार आहे, आम्ही मरणारच. मग काय बंदोबस्त बोलवून द्या, काय बी करून द्या, काय बी करू द्या, आमची जमीन आम्ही सोडणारच नाही. आमच्या हक्काची आहे. त्यांचं कसं मंत्रिपद हक्काचं आहे का नाही, तसं आमची शेती पण हक्काची आहे. ते कसं पद आपलं हक्काचं आहे म्हणते का नाही, मला हे बोलून चालत नाही ते बोलून चालत नाही, तसं आमचं पण हक्काची शेती आहे, आम्ही बी हक्कानंच हे करणार.
म्हणजे नेतं वर्ण सांगतात तसं बोलून चालत नाही असं म्हणतात तुम्हाला.
हा होय होय, तसं बोलत नाही, लबाड बोलतात.
तुम्ही एका मंत्र्याला अडवलेलं, ते आता त्यांची भूमिका जरा मवाळ पडलेली दिसते, काय वाटते तुम्हाला?
अडवलं मग म्हणजे आता इकडे मलई गावात नाही तिकडे मलई गावात तिकडे जाणार, असंच आहे हो. शेतकरी टावल लोणी खायचं त्यांचं ध्यान नाही, दुसरं काय नाही यांचं मत, नुसतं हे खायचं ते खायचं त्यांचं चालू आहे. शेतकऱ्यांनी धरून कुठला विषय आहे का?
हा,
म्हणून आम्ही हे केले, आम्ही शेती सोडणार नाही, काय बी होऊन दे,
काही होऊन दे.
काय बी होऊन दे. पंधरा एकर गेली आमची काळ मोडला आणि आता बारा एकर जाते, आम्ही मग कुठं जायचं? ह्यांचं काय पद मिळालं हे आहे गल्ले खाऊन खाऊन रिकामे आहेत, आम्ही काय करायचं शेतकऱ्यांनी? कुणा मागणं जाणार?
तुम्ही नको म्हणून सांगितले, बऱ्यापैकी शेतकऱ्यांनी विरोध केला आहे तरी सुद्धा हा घाट घातला जातोय.
म्हणजे
म्हणजे तुम्ही शेतकरी कोल्हापूर जिल्ह्यातले विरोध करायला लागलात तरी सुद्धा हे होणारच असं म्हटलं जातंय.
आम्ही होऊच देणार नाही. होती काय बी म्हणतात त्यांच्यातच आहे येळा बापा म्हणते म्हणाले, आम्ही आमच्यात आमचं दांडकं घट आहे की आम्ही त्यावेळी काय बी करू शकतोय.
तर तुम्हाला पर्यायी जमीन जर शेतकऱ्याला देतो म्हणले तर काय तुमची भूमिका असणार आहे?
देणार की इथं दहा गुंठ, त्या कोल्हापुरात दहा गुंठ, मिरजेला दहा गुंठ, मग एका ठिकाणी देऊन द्याल की मग काय करायचं आम्हाला जमीन? आमची आई असू दे की मग इकडे रस्ता काय गरज आहे करायची? ह्या रस्ते आम्हाला जमीन देणार का नाही, मग रस्ताच काय करायची गरज आहे? रस्ता का आता नाही काय? मग काय इथनं उठून दुसरीकडे घालवाय शेतकरी, तिथं त्यांनी हे करायचं, त्यापेक्षा हा हेच ठेवून दुसरीकडे रस्ता करायचा ना.
म्हणजे ऑलरेडी रस्ता असताना दुसऱ्या रस्त्याची गरज नाही म्हणून.
हा गरज नाही, काय गरज आहे?
आबा काय वाटते तुम्हाला, शेतकरी तुमची जमीन जात्या?
हो, जमते. दोन एकर माझं क्षेत्र आहे, त्यापैकी पन्नास गुंठ जाते.
हा, पन्नास गुंठ जाते.
होय, जवळजवळ बारा चौदा माणसाचं माझं कुटुंब आहे.
बर,
मग आता या आमच्या जमिनी काढून घेतल्या.
हां
आता एम I D C माझी दोन मुलं आहेत, हजार बाराशे रुपये नोकरी, कर्ज काढून चाळीस पंचेचाळीस लाखाचं घर बांधलंय.
हां हां
हे आमच्या जमिनी काढून घेतले, हे बंगला बी विकून आम्हाला कोणीकडे पाकिस्तानला घालणार आहेत काय? हे सरकारच आम्हाला नको आहे.
हां
हे पुन्हा येईन पुन्हा येईन म्हणत्याला आलंय, हे पुन्हा कवा जाईल आम्हाला झाले.
हां हां
हा, हे आम्हाला हे सरकार नको आहे. आम्ही आम्ही सगळी आम्ही आम जर इथं काहीतरी आले तर एखाद्या सपवून आम्ही मरणार. हे आमचा एक कडाडून आम्हाला काही जर तिने केलं तर आम्ही आमच्या शेतात पाय दे देऊ देणार नाही. आलं म्हणजे की त्याला सपवणार आणि मग आम्हाला गोळी घातली तर चालते, मग आम्ही मरणार.
म्हणजे कुठल्याही परिस्थितीत देणार नाही.
कुठल्याही परिस्थितीत आमचा ह्या कडाडून विरोध आहे बघा.
सकाळी वैरणीला आलेले काही शेतकरी आहेत, त्यांच्याशी चर्चा करणार आहोत. काय नाव आपलं, कुठं राहत आहे?
माझं नाव विपुल सुरेश मगदूम, मी एकोंडी गावचा रहिवासी आहे.
बर बर मला सांगा, तुमच्या गावातनं शक्तीपीठ महामार्ग जातोय, तुमची काय शेती जाते का?
माझी जाती शेती त्यात जाते, दोन अडीच एकर जाते.
जाते शेती. किती जाते? दोन अडीच एकर जाते.
होय. आज आमच्या गावात असे शेतकरी आहेत की एक एक जण बागायतदार म्हणून नाहीत. आज त्यांच्याकडे आणि दोन वर्ष आम्ही काय म्हणून बघायचं, मग त्यांचा त्यांचा उदरनिर्वाह काय? जर ते बागायतदार आहेत म्हणून त्यांच्या मुलांनी शिक्षण पण घेतलं नाही कुठं, म्हणजे नोकरी मिळाली नाही त्यांना.
हां,
आज नोकरी आज नोकरीची अशी परिस्थिती आहे की नोकरी मिळतच नाही. त्यामुळे आमच्या खेडेगावातील शेतकऱ्यांची मुलं ट्रॅक्टर धंद्यात उतरलेले आहेत. मग ते नांगरटीचा असू दे, ऊस वाहतुकीचा असू दे, ते आता तीनशे एकर जर जमीन जाणार असेल तर आमच्या गावातील एक तीनशे एकरमध्ये नाही म्हणलं तर एक दोन तीन हजार टन ऊस होतोय. मग तिने जर असं शेतकऱ्यांच्या पोटावर पाय आणायचं ठरवलं तर शेतकऱ्यांनी काय करायचं?
चार पट पाच पट जमिनीला भाव देणार म्हणतात, विकास होणार म्हणतात चांगला. कसं तुम्ही काय
विकास विकास हा उद्योगवाल्यांचा, धंदेवाल्यांचा, दोन नंबरवाल्यांचा विकास होणार. अदानी, अंबानी यांचा विकास होणार, शेतकऱ्यांचा यात काही विकास नाही.
काय वाटतं, शक्तीपीठ व्हायला पाहिजे काय नको वाटतं काय?
शक्तिपीठाची काही गरजच नाही. उलट शक्तीपीठ महामार्ग ज्या नागपूरवरनं यायला लागलेला आहे, आता नागपूर ते रत्नागिरी एक महामार्ग आहे आणि नागपूर ते गोवा एक महामार्ग आहे, आता काढलेला आहे त्यांनी शक्तीपीठ महामार्ग. दोन्ही रस्ते समांतर आहेत आणि दोन्ही समांतर रस्ते कशासाठी, ह्याच्यामध्ये पाठीमागं नेमकं दडलंय काय? खरं म्हणजे यांना शक्तिपीठांचं दर्शन लोकांना द्यायचं नाही आहे, तर शहाऐंशी हजार कोटीच्या रस्त्यामध्ये किमान दहा टक्क्याचा मलिदा जर यांचा गृहीत धरला तर आठ हजार सहाशे कोटीचा मलिदा यांना सापडणार आहे आणि त्याच्यासाठी खरं म्हणजे हा रस्ता आहे. रस्ता विकासासाठी म्हणून सांगतात, झूट आहे. शक्तिपीठ जोडायचे आहे म्हणतात, हे पण झूट आहे. यांना फक्त त्याच्यामधली टक्केवारी पाहिजे आहे, यांना पक्ष फोडायचे आहेत, यांना पक्ष फोडून यांना सगळं ताब्यात घ्यायचं आहे, राज्य ताब्यात घ्यायचं आहे आणि लोकांच्यावर राज करायचा, एवढंच या पाठीमागचा हेतू आहे. आणि त्याच्यासाठी खरं म्हणजे शहाऐंशी हजार कोटीचा प्रकल्प शेतकऱ्यांच्या पोटावर मारण्यासाठी आणलेला आहे.
शेतकरीच आहात, शेती तुमची काय शक्तीपीठात जाते की नाही जाते?
शक्तिपीठात माझी जमीन साडेतीनशे एकर, साडेतीन एकर जाते.
साडेतीन एकर बाबा जमीन जाते.
हा, साडेतीन एकर जाते. आणि ती
बर, मला सांगा काय शक्तीपीठ व्हायला पाहिजे वाटते का नको वाटते काय?
शक्तिपीठमुळे ह्या शेतकऱ्यांचं भूमिहीन होणार आहे आणि ह्याच्यामुळं नफा काय नाही.
बर,
आता मी काल पंढरपूरला गेलतो, नागपूर गोवा, अंकलीपत्र त्या रस्त्यावर वाहनसुद्धा नाही.
हां हां
आणि त्या वाहनमध्ये मी गाडी स्वतः घेऊन गेलतो, त्यामुळे ह्या रस्त्याचा काहीच उपयोग नाही.
हं. म्हणजे थोडक्यात हाय त्या रस्त्यांवर वाहनं नाहीत, मग हे कशासाठी असं तुम्हाला म्हणायचं?
आता हे पैसे खाण्यासाठी त्यांचं आहे.
पैसे खाण्यासाठी.
होय, कॉन्ट्रॅक्टदाराचं किसं भरण्यासाठी हे चाललंय. आता तुम्हाला सांगतो, एकनाथ भाऊ आले म्हणजे लाडक्या भणी भाऊ तिने तिने मांडला भणीनी, आणि आम्हाने आता दुजे भाऊ केला काय, एकनाथ भाऊनी सांगितलं काय, आम्ही शक्तीपीठ कोल्हापूर जिल्हा वगळला म्हणून.
हम्म. हां हां हां
त्यात तवर कोण आले, फडणीस देवभाऊ आले.
हां.
देवभावानी तवर काय रस्ता मंजूरच केला. हे त्यांचं सत्कार आला, आम्हाला गाडण्याचा प्रयत्न त्यांचा चालू आहे. आणि जरी काय झालं तर आम्ही अन्न त्याग करणार आणि ह्याच जाग्यावर आम्ही उपासनाला बसणार.
तुमची काय जमीन शक्तीपीठमध्ये जाते?
आमची साडेसात एकर जाते एकूण जमीन.
साडेसात एकर जाते. मग काय तुमचं काय मत आहे, शक्तीपीठ व्हायला पाहिजे, नको व्हायला पाहिजे?
नाही, शक्तीपीठ महामार्ग आहे तशी काही गरजच नाही. कारण आता जर बघितलं तर नागपुरातून रत्नागिरी महामार्ग आता चालू आहे आणि आता तो महामार्ग पूर्ण व्हायच्या अगोदर हा नागपुरातूनच गोव्याला निघाला आहे, म्हणजे समांतर मार्ग आहे.
गरज बर बर हां हां
आता परवा राजू शेट्टींनी जसं सांगितलं, कुठं तीन किलोमीटर अंतर आहे, जास्तीत जास्त तीन, कमीत कमी तीन, जास्तीत जास्त सोळा किलोमीटर अंतरावर हा महामार्ग आहे.
हां
आणि तो महामार्ग असताना ह्या महामार्गाची काही गरजच नाही. आणि शहाऐंशी हजार कोटीचा प्रकल्प, सत्तावीस हजार एकर या महाराष्ट्रातली जमीन जाणार आहे आणि त्या मार्गाचा अजून पूर्ण नाही. आता परवा बघितलं तर एक दहा पंधरा किलोमीटरचा अत्तिगरेपासून वडगावपर्यंतचा महामार्गाच्या शेतकऱ्यांची अजून नुकसान भरपाईसाठी त्यांचं चालू आहे. आणि आम्हाला सांगतात पासपोर्ट देतो, दोन पट देतो. महामार्गाची आवश्यकता नसताना काय गरज आहे? महामार्ग करायची काहीच गरज नाही, गरजच नाही.
गरजच नाही असं वाटतं.
शक्तीपीठ महामार्ग आता जर बघितलं, आता पुढच्या महिन्यात आमच्या प्रत्येक गावातून पायी दिंड्या पंढरपूरला जातात. काय गरज आहे? कोण जाणार आहे त्या महामार्गावरनं? महामार्गावरून जाणारच नाहीत.
पण शक्तीपीठ झाला तर विकास होईल म्हणतात, विकासाचे चक्र फिरतील म्हणतात, उद्योग येतील म्हणतात, शेतकऱ्याचं बी भलं होईल म्हणतात, आसपासचे समृद्ध होईल म्हणतात. तुम्हाला काय वाटतंय?
नाही, शक्तीपीठ महामार्गामुळे कसं भलवणार ते आम्हाला काय सांगायला सरकार तयारच नाही. आम्ही मला वाटतं गेल्या एक वर्षापासून या शक्तीपीठ महामार्गाच्या विरोधात मोर्चे काढली, बरीच आंदोलन केली. परवा बारा मार्चला मुंबईला मोर्चा काढला. आणि आपण ज्या ठिकाणी आलो, आपण या एकोंडीमध्ये उभा आहे, त्या गावातूनच ह्या शक्तीपीठ महामार्गाच्या विरोधात पहिला ठिणगी पडली. आपण ज्या ठिकाणी उभा आलो इथंच काळमवाडी वसाहत आहे. म्हणजे ज्यांचं काळमवाडीच्या धरणामध्ये जी गाव जमीन गेली, जमीन म्हणण्यापेक्षा घरं गेली, जमीन गेली, गावं गेली, त्यांची वसाहत ह्या ठिकाणी आता स्थापन झाली आहे.
जमिनी गेल्या.
आणि त्या सर्व लोकांची जमीन आता आपण ज्या ठिकाणी उभा आहोत तिथं त्यांना पुनर्वसित म्हणजे वीस वर्षापूर्वी जमीन मिळाली, त्यांची सर्व जमीन आता जाते. म्हणजे ते त्या काळमवाडी धरणामध्ये त्यावेळेला बाधित झाले म्हणून त्यांना इथं जमीन दिली. आता इथून जमीन मला वाटतं बरेच शेतकरी असे आहेत की त्यांची एक गुंठाही जमीन आता राहत नाही, म्हणजे त्यांना आता जमीन तर मिळणार नाही. पैसे किती देतील? आता आपल्या इथं जर बाजारभाव बघितला ह्या जमिनीचा तर दोन लाख रुपये गुंठ्यानं चालू आहे, म्हणजे पन्नास साठ लाख रुपये एकर चालू आहे. आणि रेडी एकरचा दर आहे वीस पंचवीस हजार रुपये. लोकांना अजून माहीत नाही. जरी पाच लाख दिलं, सात लाख दिलं, दहा लाख जरी गुंठ्याला दिलं तरीही लोकांच्याकडे पैसे राहत नाहीत. आम्ही पुढच्या पिढीला काय सांगणार? अशी जर प्रत्येक महामार्गात जर जमीन निघाली तर आपण काय निश्चितपणानं पुढच्या पिढीला काही देऊ शकणार नाही. त्यामुळे ही जमीन वाचवणं सगळ्यात पहिला उद्दिष्ट आपलं आहे.
आणि आमचं सरकारला एकच मागणं आहे, निश्चितपणाने शेतकऱ्यांचा जर विकास तुम्हाला करायचा नसेल, आता बाजारभाव नाहीत, कुठल्याही शेतीमालाला हमीभाव नाही, आपण जर बघितलं तर सगळ्या वस्तूंच्या किमती ठरल्या आहेत, फक्त शेतकऱ्यांची किंमत ते कुठल्याही बाजारभावाची किंमत ठरवायचा अधिकार आम्हाला नाही, ते शासन ठरवते. दहा वर्षापूर्वी जो शेतीचा बाजारभाव होता त्याच्यापेक्षा आज ते सोयाबीनची किंमत असू दे, ऊसाची किंमत असू दे, ज्वारीची किंमत असू दे किंवा भाताची किंमत असू दे, त्याच्यापेक्षा आज कमी आहे. आणि अशाच पद्धतीने जर शेतकऱ्यांचं जर नुकसान होत असेल तर शासनानं निश्चितपणानं बघितलं पाहिजे. शेतकऱ्यांची शेती वाचवणं हे पहिला ध्येय शेतकऱ्यांचं आहे. आणि निश्चितपणानं मी तुम्हाला या माध्यमातून सांगतो की या कागल तालुक्यातील शेतकरी असोत किंवा कोल्हापूर जिल्ह्यातील शेतकरी असू देत, एक इंचही जमीन या शक्तीपीठ महामार्गाला देणार नाहीत.
एकुंडे असेल, सिद्धनेर्ली असेल, या गावांमधील आपण शेतकऱ्यांशी चर्चा केली. सगळ्यांच्या चर्चेचा सूर एक सरळ आणि सरळ आणि थेट आहे. काय की ही जी जमीन आहे आमच्या उदरनिर्वाहाचं साधन आहे. गेल्या अनेक पिढ्या ह्या शेतीवर जगल्या, पुढच्या अनेक पिढ्या ह्या शेतीवरच जगणार आहेत. खाईन म्हणलं तर नोकऱ्या नाहीत, पोट भरीन म्हणलं तर काम नाही, मग आहे काय तर शेती आहे. ही शेती जर जाणार असेल तर आम्ही जमीनदोस्त होऊ, ही भीती इथल्या शेतकऱ्यांना आहे आणि म्हणूनच पोट तिडकीनं डोळ्यात पाणी आणून ते याला विरोध करतायत. आम्हाला विकास नको आहे, उद्योग नको आहे, समृद्धी नको आहे, ह्या मताचे शेतकरी नाही आहेत. इथले शेतकरी एकच भूमिका घेत आहेत, विकासाशी आम्हाला देणं घेणं नाहीत, पण आमच्या चुली चालतायत, आमचे संसार ज्याच्यावर उभा राहिलेत ते अद्याप अजिबात कोणाला मोडू देणार नाही, भलेही रक्ताचे पाठ व्हायले ते चालतील, असं त्यांनी जबाबदारीने सांगितले. आपण पुढे जाणार आहोत, पुढील काही शेतकऱ्यांशी, पुढील काही गावातल्या बाधित शेतकऱ्यांशी चर्चा करणार आहोत. त्यांचा सूर काय आहे बघणार आहोत. कदाचित त्यातले काही समर्थन करणारे असतील, काही विरोध करणारे असतील, जसे असतील तसे मी तुमच्यासोबत कनेक्ट राहू, तुम्हाला मी ते पोहोचवत राहू. तोपर्यंत पाहत राहा डीजिटल कोल्हापूर.